विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही पाच जानेवारी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी फक्त आणि फक्त चार दिवस बाकी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहे लिपिक पदासाठी आणि शिपाई पदासाठी संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्व अपडेट सर्वात पहिल्यांदा इथे तुम्हाला बघायला भेटतील. आणि आपला जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे तो देखील जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता या ठिकाणी व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर छोटीशी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला येथे सांगणार आहे, ती तुमच्या अतिशय महत्त्वाची फायद्याची माहिती ठरणार आहे. तर या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये जी भरती आलेली आहे त्याच्यासाठी स्मार्ट स्टडी नांदेड यांनी सर्वात बेस्ट पुस्तके लॉन्च केलेली आहेत. येथे बघू शकता पोलीस भरतीसाठी देखील लॉन्च केलेली आहेत आणि हे आहेत मुंबई उच्च न्यायालय सत्तर प्रश्नपत्रिका संच. या पुस्तकामध्ये दोन हजार अठरा पासून ते दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत आता जेवढ्या पण प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत सर्व कव्हर करण्यात आलेले आहेत आणि सरावासाठी नवनवीन त्यांनी प्रश्नसंच देखील याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. येथे तुम्ही या ठिकाणी अनुक्रमानिका बघू शकता, सर्व सराव प्रश्न संच आहे. एकूण सत्तर प्रश्नपत्रिका याच्यामध्ये असणार आहे आणि इथून मागे झालेल्या बघू शकता सर्व शिपाई हमाल पदासाठी ज्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत सर्व याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेली आहे स्पष्टीकरणासहित. नक्की ही पुस्तके खरेदी करायची आहे. जर हे पुस्तक तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कोणत्याही या ठिकाणी ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकता किंवा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करा, तुम्हाला शंभर टक्के या पुस्तकाचा फायदा झालेला बघायला भेटेल. आता आपल्या व्हिडिओचा जो मेन मुद्दा आहे त्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे आपण पुन्हा एकदा येऊयात. तर किती अर्ज आलेले आहेत याची डिटेल्समध्ये माहिती मी तुम्हाला येथे देणार आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगतो, हा क्लर्कसाठी बघू शकता इथे तुम्ही फॉर्म बघू शकता तुम्ही. हा या ठिकाणी हा जो फॉर्म भरलेला आहे क्लर्कसाठी भरलेला आहे आणि सकाळी कंप्लीट दहा वाजता भरलेला आहे. सकाळी दहा वाजता फॉर्म भरलेला आहे आणि आता जस्ट दुसऱ्या नवीन माहितीनुसार आता या ठिकाणी संध्याकाळचे सॉरी या ठिकाणी साडेपाच वाजलेले आहेत. साडेपाच वाजेपर्यंत एकूण किती अर्ज आलेले आहेत तर पंचावन्न हजार. किती, एक मिनिट मला पुन्हा एकदा कन्फर्म करू द्या. विद्यार्थी मित्रांनो, आता जस्ट आत्ताची अपडेट आहे, एकूण बावन्न हजार सातशे साडेपाच वाजेपर्यंत सांगत आहे बावन्न हजार सातशे प्लस अर्ज आलेले आहेत क्लर्कसाठी. ठीक आहे, सकाळी हा फॉर्म भरला होता तेव्हा शेहेचाळीस होते, आता मोठ्या प्रमाणामध्ये इथं बावन्न हजार सातशे पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. कशासाठी तर क्लर्क या पदासाठी. ठीक आहे, क्लर्क. आता शिपाई पदासाठी मी तुम्हाला इथे सांगतो, जस्ट या ठिकाणी चार वाजता हा फॉर्म भरलेला आहे, चार वाजता फॉर्म भरलेला आहे. मी स्वतः या ठिकाणी एका विद्यार्थ्याचा इथे फॉर्म भरलेला आहे. तर इथे रजिस्ट्रेशन क्रमांक बघू शकता साठ हजार नऊशे बावीस एवढे अर्ज आलेले आहेत. तर पाच तारखेपर्यंत विद्यार्थ्यांचा मेसेज येतो की किती अर्ज येऊ शकतात. तर अंदाज येथे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, तर हे अर्ज या ठिकाणी पंच्याण्णव हजाराच्या पुढे गेलेले बघायला भेटतील शिपाई पदाचे. किती? तर पंच्याण्णव हजार प्लस गेलेले बघायला भेटतील. आणि जे हे आहेत कशाचे, लिपिक पदाचे, ते देखील अर्ज पंच्याऐंशी हजाराच्या पुढे गेलेले बघायला भेटतील. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या माहितीबद्दल कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि पुन्हा एकदा सर्वात बेस्ट पुस्तकं मी तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो उच्च न्यायालय भरतीच्या जॉबसाठी बघू शकता. हे पुस्तक आहे स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेले आहेत. याच्यामध्ये इथून मागे झालेल्या दोन हजार अठरा पासून सर्व प्रश्नपत्रिका कव्हर करण्यात आलेल्या आहे. याच्यामध्ये सर्व एकूण मुंबई उच्च न्यायालयाच्या आणि इथून मागे झालेल्या सर्व सत्तर पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका कव्हर करण्यात आलेल्या आहेत. येथे तुम्ही संपूर्ण अनुक्रमानिका वगैरे सर्व माहिती येथे बघू शकता, कशा लेवलचे येथे प्रश्न ऍड केलेले आहेत बघू शकता. इथे बघू शकता जे टेक्निकल कम्प्युटरचे प्रश्न या ठिकाणी कशाला असणार आहे तर लिपिकला असणार आहे, ते देखील याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेले आहे. मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान सर्व कव्हर करण्यात आलेले आहे. तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि पुस्तक नक्की खरेदी करा. एकदम चांगल्या लेवलचं पुस्तक आहे, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. ठीक आहे.